Ganpati Bappa Morya.
अरे गणपती बाप्पा अरे गणपती बाप्पा की जय.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
भालचंद्र राजाचा, भालचंद्र राजाचा.
आज गणेश चतुर्थी आहे म्हणून मी अशा प्रकारे तयार झाली आहे, कारण आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा अ, गणपती बाप्पा असतात. सो हा आहे माझा आजचा लुक. कसा काय वाटतोय ते नक्की मला कमेंट करून सांगा.
फ्रेंड्स, आज आहे गणेश चतुर्थी, त्यासाठी मी बाप्पासाठी शिऱ्याचा नैवेद्य बनवलेला आहे आणि त्यासोबत मी चॉकलेट मोदक बनवलेले आहेत बाप्पासाठी खास. अ, ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. आणि जर तुम्हाला आवडली ही रेसिपी तर मला नक्की कमेंट करून सांगा. यावेळेस मी ठरवलं की नेहमीप्रमाणे उकडीचे मोदक बनवण्यापेक्षा पहिल्या दिवशी आपण बाप्पासाठी खास असे चॉकलेटचे मोदक बनवूयात. लहान मुलं सो बाप्पाच्या स्थापनेसाठी आम्ही सगळे इथे एकत्र जमलेलो आहोत सोसायटीमध्ये. थोड्या वेळातच बाप्पाची पूजा होणार आहे.
पुरुषं नः गुरुजाभ्यो नमः शान्तिर्भवतु.
सो फ्रेंड्स, इथे आमच्या बाप्पाची स्थापना झालेली आहे, तो सगळ्यांनी त्याचे दर्शन घ्या. बघा किती सुंदर अशी लालबागच्या राजाची मूर्ती आणली होती आम्ही यावेळेस. सो रात्री अ, गणेश चतुर्थीनिमित्त सोसायटीमध्ये सगळ्या रहिवाशांसाठी अ, जेवण प्रसाद म्हणून ठेवले होते. सो बाप्पासोबत आम्ही अ, सगळ्यांनी एकत्र मिळून जेवण केले. अ, सो फ्रेंड्स, कसं काय वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. Bye bye. Ganpati Bappa Morya.